Jayashree kitchen आणि लाईफस्टाईलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण गोड गोड दलिया शिकणार आहोत. गोड दलिया किंवा लापसी असं देखील तुम्ही म्हणू शकता. मी इथं एक किलो लापसी म्हणजे वीस ते बावीस जणांना बरोबर पुरेल अशी मी लापसी तुम्हाला प्रमाणशीर इथं दाखवणार आहे. एक किलो लापसी घेतली की एक किलो गूळ घ्यायचा आहे आणि अर्धा किलो तुम्हाला तूप त्याच्यात टाकायचं आहे. तूप टाकणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते पण साजूक तूप टाकायचं तरच त्याला लापशीला चव येते. त्यानंतर जायफळ, वेलची, दालचिनी याची पावडर करून आपण घरात ठेवतोच किंवा तुम्ही ताजीही पावडर करून एक चमचा याच्यात घालू शकता. त्यानंतर गूळ एक किलो तुम्हाला समोर दिसत आहे, तो मी बारीक चिरून घेतला आणि एका बाउलमध्ये काढून घेतला. त्यानंतर ड्रायफ्रूट्स जे आहेत काजू, बदाम, किशमिश, चारोळी हे सगळं बारीक करून घ्यायचं आणि तेही बाजूला आपल्याला तुपामध्ये तळून आपल्याला घालायचं आहे. तर हे बघा, मी भरपूर इथं तूप टाकलेलं आहे. आता थोडंसं आपण जो एक किलो दलिया आहे तो पूर्ण याच्यात टाकायचा आहे आणि तो मस्तपैकी मंद आचेवर भाजायचा आहे. कोणत्याही प्रकारची घाई करायची नाहीये. तर हे बघा, एक किलो दलिया घेतलेला आहे आणि अर्धा किलो मी इथं साजूक तूप टाकलेलं आहे आणि चिमूटभर मीठ टाकायचं भाजताना. आणि मी एका बाजूला दोन लिटर पाणी ठेवलेलं आहे, ते एकदम कडक गरम झाल्यानंतर आपण त्याच्यात कुकरमध्ये ओतायचं आहे. त्यानंतर कुकरला दहा ते अकरा शिट्टी झाल्यानंतर एका कढईमध्ये परत तूप टाकायचं आहे. तर दलिया परत फ्राय करायचा आहे आणि आपण गूळ जो एक किलो गूळ कापून घेतलेला आहे तो दलियामध्ये घालायचा आहे आणि एका बाजूला तूप टाकून ड्रायफ्रूट्स थोडे भाजून घ्यायचे आहे, तेही दलियामध्ये टाकायचे आहे जे आपण शिजवताना टाकतो. आणि हे बघा, वेलची, जायफळ आणि ते सगळं पावडर मी अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे आणि ड्रायफ्रूट्स जे भाजलेले आहेत तेही मी याच्यात मिक्स केलेले आहेत. तर अशा प्रकारे आपला दलिया इथं तयार झालेला आहे. हे बघा, मी जायफळ तुम्हाला दाखवली, वेलची अशी केली, पण मी ती बारीक करून घेतलेली आहे आणि ती इथं घातलेली आहे. त्यानंतर माझ्याकडे असे कंटेनर होते प्लॅस्टिकचे, कारण की आम्ही पिकनिकला जात आहोत, राजपूत समाज सेवा संघाची आमची पिकनिक आहे. तर त्यांना सगळ्यांना मी सरप्राईज देणार आहे की गोड दलिया त्यांना सकाळी सकाळी पूजा करून त्यांना मी मस्तपैकी त्यांच्या हातात देणार आहे. तर असे दलिया हे बघा, सकाळी पाच वाजता उठून हा दलिया मी करत आहे आणि त्यानंतर हे वीस कंटेनर मी आता भरते. तर दोन दोन चमचे टाकले की परफेक्ट ते वीस कंटेनर तर भरतील. आणि घरच्या लोकांसाठी म्हणजे आमच्या घरात पाच जणं आहेत तर त्याच्यासाठी थोडी थोडी मी दलिया काढून घेतलेला आहे आणि तोही फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. अशा प्रकारे मी सगळे डबे भरून घेतलेले आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
खूप मेहनतीचं काम आहे हे आणि बराच वेळ लागला आणि एकटीच करत होती, त्यामुळे मजा पण आली मला. आणि त्याबरोबर म्हणजे नवऱ्याला किंवा मुलाला सांगत होती थोडं थोडं शूटिंग करा. अशा प्रकारे हा व्हिडिओ कंप्लीट झाला आहे. Thank you.